राज्यपालांचा बंगला विका, बच्चू कडू यांचा अजब सल्ला. सरकारकडे विविध योजना राबवण्यासाठी पैसे नसतील तर सरकारला एक सल्ला आहे. मुंबईत राज्यपालांचा 40 एकर क्षेत्रावर बंगला आहे, तो विका. त्याचे 1 लाखभर कोटी रुपये येतील. त्यातून सरकारने कष्टकऱ्यांसाठी एखादी योजना राबवावी, असा अजब सल्ला आमदार बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. आमदार बच्चू कडू हे सोमवारी उदगीर लातूरच्या दौऱ्यावर जात असताना सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात माध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी राज्य सरकारला सल्ला दिला आहे. ते म्हणाले, सरकारच्या अनेक योजना ही निवांत बसून असणाऱ्यांसाठीच आहेत. मग काम न करणाऱ्यांसाठी सरकार आहे का? अशी परिस्थिती आहे. सरकारने कष्ट करणाऱ्यांचे मूल्य जपले पाहिजे. दिव्यांग, कष्टकरी यांचा बजेटमध्ये किती वाटा आहे हे आम्ही विचारतोय. श्रीमंत अधिक श्रीमंत होण्याचं आम्ही तोडतोय, असेही बच्चू कडू यांनी स्पष्ट केले आहे.
मला असं वाटतं का योजना आणायला काही हरकत नाही, पण योजना ह्या कोणासाठी, कशासाठी, ह्या फार महत्त्वाच्या आहे. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे. गुन्हे हा कार्यकर्त्याचा अलंकार असतं, दागिना असतं, तो स्वखुशीनं मस्त स्वीकारला पाहिजे. माझ्या 8 गुन्ह्यामध्ये मला सजा झालेली आहे 4 वर्षाची. ऐका पहिले, 4 वर्षाची. त्याच्यानं हे होतातच. माझ्यावर 307 मी मुंबईला असताना गुन्हा दाखल झाला. मी मुंबईला होतोय आणि गुन्हा दाखल झाला माझ्या मतदारसंघात. ते होणारच आहे. लढेंगे तो कुछ ना कुछ तो जख्म लगने वाली है. अगर लड़ने के बाद अगर जख्म नहीं लगती है तो लड़ना क्या मजा नहीं आती. गुन्हा हे चांगल्या शौर्याचं प्रतीक आहे. चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे, चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि चुकीचे झाले असेल तर त्याच्यावर कारवाई करू.
गुन्हे दाखल करणार आहेत, त्यांचा काय पाठपुरावा करणार का? कुठे?
ते सगळं आपण सगळी माहिती करू. त्याच्यातला जो काही गुन्हे दाखल झाले असेल त्याची सगळी तपासणी करू आणि त्या बाबतीत मी सगळ्यांना, CPला सगळ्यांना फोन पण केला आहे. 8 दिवसात ते सगळी माहिती माझ्यासमोर ठेवणार आहे.
हो, शरद पवारांनी असं विधान.